आज मला झोपेतून उठूच वाटत नव्हतं, खूप कंटाळा आला होता मला झोपायला. मी कितीही लेट झोपेल पण उठायला मला काही लवकर जमत नाही. पण मी उठले आणि चव्हाण साहेबासाठी शाबू बनवला, कारण त्यांना आज उपवास होता आणि ते कधीच उपवासाला खात नाहीत. आज पहिल्यांदाच म्हणले होते खायचं आहे. तर मग भिजू घातलेला शाबू होता, परवा दिवशी घातला होता. तर उपवास होता, मला वाटलं म्हणजे मिसअंडरस्टँडिंगनी घातला होता तो, मला गुरुवारचा शुक्रवार वाटला म्हणून घातला होता. तर त्याच्यामुळं तो होता तो करून दिला. त्याच्यानंतर मी मला इकडं ओट्स बनवत होते. तर आज जरा म्हटलं वेगळ्या प्रकारचे बनवूयात. तर त्याच्यामध्ये आज ना मी काजू आणि बदाम ॲड करून घातले होते. ज्या दिवशी पण मी हेल्दी खायचं आणि थोडं खायचं आणि दिवसभर बाहेरचं काहीच नाही खायचं ठरवते ना, त्या दिवशी आतला असला माझा पचका होतो ना, डेंजर पचका होतो. जसं की आजही माझ्यासोबत झालं. तुम्ही नुसतं पुढं बघत राहा. काय सकाळ मी भारी केली होती. काय ॲपलच घेतलाय, ओट्सच खाल्ले ते पण थोडे, आणि मस्त आवरलं, आंघोळ वगैरे केली. रानात जायचं होतं मम्मीकडं, तर मी आवरल्यामुळं मग घरी भाकरी नाही केली. मी म्हणलं आता रानात जायचे, रानात जाऊन करता येईल भाकरी. आणि चव्हाण साहेब आलेच नाही लवकर, शेवटी ते आले, मग रानात आले. आणि इकडं मी करत होते पप्पासाठी जेवण, भाकरी बनवत होते पप्पासाठी. तर पप्पा उपाशीच होते, काहीतरी 12 साडेबारा वाजले होते, त्यांना जेवायला 1 वाजली. मग मी गेले, ताजी ताजी भाकर बनवली, पप्पाला जेवायला दिलं. त्याच्यानंतर आम्ही इकडं व्हिडिओ शूट केलं. मी आता साडी बऱ्याच दिवसापासून घालत नाही, पहिले माझे साडीवरचेच व्हिडिओ असायचे. परत आपण सुरू करणार आहेत लवकरच, अशात ना जरा वेळच भेटत नाही आहे. तर ड्रेसवरच व्हिडिओ शूट केलं. तर हे शूटच्या काही क्लिप आहेत आमच्या. नंतर चव्हाण साहेबाचे माझे 2 शूट केले, त्याच्यानंतर मम्मीचे केले. आम्हाला शूटला जास्त वेळ लागत नाही, 10-15 मॅक्झिमम 15 मिनटात जिकडं तिकडं, म्हणजे एक एक मिनटाचा व्हिडिओ असला का तर 3-4 मिनटातच जिकडं तिकडं. तर खूप वेळ लागतच नाही, कारण एकदा सांगितलं की ते पटपट आम्ही बोलून जातो. घरच्या घरी असल्यामुळं कॅमेरामॅन पण आम्हीच आहेत आणि शूट पण आम्हीच करतो, त्याच्यामुळे एवढं काही नाही. नंतर मी पप्पाला भाकरी केली होती. मग थोड्या वेळानंतर चव्हाण साहेब म्हणले मला चपात्या कर. तर इकडं ना आम्ही जवळपास 1.5-2 महिन्यापासून चपात्याच केलेल्या नाही तिकडं रूमवरती, कारण आम्ही भाकरीच खातोय. तर मग पोळपाट कुठे आणि बेलणं शिवांशला घ्यायची खूप सवय आहे, तुम्ही आतापर्यंत पसाऱ्यात बघितलं पण असेल. म्हणलं सापडतंय नाही सापडतंय. मग मी काय केलं, तिथंच मम्मी पशीच पीठ मळलं 3-4 चपात्याचं आणि पटकन 4-5 चपात्या करून घेतल्या घरी. मग घरी आल्यावर मी शिवला झोपी घातलं. मला बाहेर जायचं होतं बीडला, अचानक ठरलं होतं, ते कशासाठी काय मी तुम्हाला सांगते पुढं. तर इकडं मी चपात्या आणल्या होत्या घरी येऊन, यांनी भाजी आणि राईस आणला. राईस म्हणजे काजू बिर्याणी वगैरे होती, काजू होते त्यात, खूप छान बिर्याणी भेटते. आणि पनीरची भाजी आणि चपात्या. मी घरी खाल्लं होतं, बाजरीची भाकरी, ठेचा आणि लोणचं खाल्लं होतं घरी. मी पोटभर जेवले होते बरं का. तरी पण हे जेवायला बसले, मला डबल जेव वाटलं. मी डबल आणखीन काहीतरी 1-1.5 चपाती खाल्ली आणि माझं पोट फुल झालं होतं. आणि दुपारचे काहीतरी 3-3:30 वाजले होते आणि मला 4पर्यंत बीडला जायचं होतं. ते बघा कशासाठी, काहीतरी नवीन आहे तुम्हाला सगळ्यांना सांगायचं आहे. तर मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ दाखवते मी बीडला कशासाठी गेलते, कुठं गेलते. आणि मेन म्हणजे मी एकटी जाणार होते आणि बसने जाणार होते. तर माझ्यासोबत काय काय गोष्टी घडल्या आणि काय ती डेंजर डेंजर एक्सपिरियन्स आला, ते सगळं मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये टाकते. टाटा.